सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू आहे. आड्या इकडं फकड्या आणि रणवीर मध्ये लाडू आणि सुंदर, त्याच्या पड्याल तिकडं सुंदर अशी लढत चालू आहे. अरे अरे अरे, शेवटच्या क्षणाला फुडल्या गाडीनं, होत्याच नव्हतं, एका गाडीनं दुसऱ्याचं नुकसान. घ्या चला फायनल चिट्टे घ्या. सेमी फायनल 4 चा निकाल आहे. फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 5 वरून आलेली गाडी सिद्धेश्वर प्रसन्न, रेणुका माता प्रसन्न, सोनू सोम रेणू सोमनाथ कंस हिंगणगाव बुद्रुक ही गाडी फायनल साठी पात्र आहे आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र आहे. हिंगणगावकर आपल्या बैलांची नावं येऊन सांगा. ए क्वार्टर फायनल वाले चला बक्षीस मागणं घेऊन जावा. आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र आहे. तास क्रमांक 4 वर नवली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रदीप गायकवाड पप्पू गायकवाड रायगाव ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन. रमेश शेवले शेंदूर जानेकर उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. हा चला.